नमस्कार श्रोते हो, आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, पॅरिसमध्ये नुकत्याच पॅराऑलिम्पिक स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत आपल्या दिव्यांग खेळाडूंनी देशासाठी सात सुवर्ण पदकांसह एकूण एकोणतीस पदकांवर आपली मोहोर उमटवली. या स्पर्धेत भारतानं पदार्पण केल्यानंतर आतापर्यंतची ही सर्वोत्तम कामगिरी आहे. अदम्य इच्छाशक्ती असेल तर सारी शक्ती एकवटून लक्ष्य साध्य करता येतं याचा परिचय सर्व दिव्यांग खेळाडूंनी संपूर्ण जगाला करून दिला. या पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय खेळाडूंची कामगिरी आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताच्या क्रीडा क्षेत्रानं घेतलेल्या गरुड भरारीचा आढावा आज आपण वृत्तविशेषमध्ये घेणार आहोत. श्रोते हो, भारतीय खेळाडूंनी पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये ऐतिहासिक यश संपादन केलं. यामध्ये सात सुवर्ण, नऊ रौप्य आणि तेरा कांस्य पदकांचा समावेश आहे. या प्रतिष्ठित स्पर्धेत भारताच्या कामगिरीविषयी अधिक तपशील देत आहेत क्रीडा पत्रकार संदीप चव्हाण.
आज पॅराऑलिम्पिक ऑलिम्पिक इतकंच महत्त्वाचा खेळ मानला जातो आणि या पॅराऑलिम्पिकमध्ये यंदा भारतानं एकोणतीस मेडल जिंकत दणदणीत कामगिरी केलेली आहे. खरं तर असं म्हणतात, ऑलिम्पिक जे आहे हे मानवाच्या शारीरिक क्षमतेचा कस पाहणारी स्पर्धा आहे, तर पॅराऑलिम्पिक हा माणसाच्या मनातील दुर्दम्य इच्छाशक्तीचा कस पाहणारी स्पर्धा आहे. शारीरिक अपंगत्व झुगारून, चॅलेंज स्वीकारून आपल्यातलं कौशल्य सिद्ध करणाऱ्या या स्पर्धेचं जगभरातून नेहमीच कौतुक होत आलेलं आहे. आणि म्हणूनच ऑलिम्पिकची मूळ स्पर्धा झाल्यानंतर, सेऊल ऑलिम्पिकनंतर ही स्पर्धा लगोलग त्याच ग्राउंडवर जगभरात घेतली जाते. यंदाही पॅरिस ऑलिम्पिक झाल्यानंतर त्या स्टेडियममध्ये पॅरा ऑलिम्पिकच्या स्पर्धा घेण्यात आला आणि या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताच्या खेळाडूंनी जबरदस्त कामगिरी केलेली आहे. यावेळी भारतानं विक्रमी एकोणतीस पदकं जिंकली आहेत. यामध्ये सात सुवर्ण, नऊ रौप्य आणि तेरा कांस्य पदकांचा समावेश आहे. पदक तालिकेत भारतानं अठराव्या क्रमांकावर झेप घेतली आहे. विशेष म्हणजे भारतानं या पदक तालिकेत स्वित्झर्लंड, दक्षिण कोरिया, बेल्जियम, अर्जेंटिना या देशांना मागे टाकले आहे. तसं पाहिलं तर भारतानं पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत आतापर्यंतची आपली सर्वोत्तम कामगिरी नोंदवली आहे. यापूर्वी टोकियो पॅराऑलिम्पिकमध्ये म्हणजेच दोन हजार वीसच्या या पॅराऑलिम्पिकमध्ये भारतानं पाच सुवर्ण, आठ रौप्य आणि सहा कांस्य पदकं जिंकली होती आणि एकूण एकोणीस पदकांसह चोवीसावं स्थान पटकावलं होतं.
यावेळी भारतानं हा विक्रम तर मोडलाच, पण सर्वाधिक ॲथलेटिक्समध्ये सतरा पदकं जिंकली आहेत, ज्यात चार सुवर्णपदकांचा समावेश आहे. आणि यानंतर क्रमांक लागतो तो पॅरा बॅडमिंटनचा, ज्यामध्ये भारतानं एका सुवर्णासह पाच पदकं जिंकली आहेत. तर पॅरा शूटिंगमध्ये भारतानं एका सुवर्णासह चार पदकं जिंकली आहेत. दुसरीकडे भारतानं पॅरा तिरंदाजीमध्ये एक सुवर्ण आणि पॅरा जुडोमध्ये एका कांस्य पदकासह दोन पदकं जिंकली आहेत. पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्ण पदकं इतक्या मोठ्या प्रमाणात जिंकण्याची भारताची ही पहिलीच वेळ आहे. यापूर्वी टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारतीय खेळाडूंनी पाच सुवर्ण पदकं जिंकली होती. तुम्हाला पॅरा ॲथलीट मुरलीकांत पेटकर आठवतोय का? होय, हाच तो मुरलीकांत पेटकर खेळाडू ज्याने एकोणीसशे बहात्तरच्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताला पहिलं सुवर्णपदक जिंकून दिलं होतं. मुरलीकांत पेटकर यांच्या जीवनात नुकताच चंदू चॅम्पियन हा चित्रपट आला होता. यंदा नेमबाज अवनी लेखरा हिने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताला पहिलं पदक जिंकून दिलं, जे सुवर्ण पदक होतं. आणि त्यानंतर Nitesh Kumar badminton, Sumit Antil athletics, Harvinder Singh athletics, Dharambir athletics, Praveen Kumar athletics आणि नवदीप सिंग ॲथलेटिक्स यांनीही सुवर्णपदक जिंकली आहेत. एकूणच जर आपण भारताच्या ओव्हरऑल आजवरच्या कामगिरीवर जर नजर टाकली तर एकोणीसशे अडुसष्ट ते चौऱ्याऐंशीच्या दरम्यान भारताला फक्त पाच मेडल जिंकता आली होती. त्यानंतर अठ्ठ्याऐंशीपासून दोन हजार बाराच्या लंडन पॅरा ऑलिम्पिकपर्यंत भारताला एकही पॅरा ऑलिम्पिकचं मेडल जिंकता आलं नव्हतं. परंतु दोन हजार चौदा नंतर म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या पॅराऑलिम्पिक क्रीडा प्रकाराकडे विशेष लक्ष दिल्यामुळे पॅराऑलिम्पिकमधील कामगिरीचा जो आलेख आहे तो उंचावत गेलेला आहे. नेमकं आपण काय केलं तर यापूर्वी मुख्य ऑलिम्पिक स्पर्धेतील खेळाडूंना ज्या प्रमाणामध्ये पैसे आणि बक्षिसांची रक्कम आणि त्यानंतर त्यांच्यावर जो बक्षिसांचा वर्षाव व्हायचा, अगदी तितकीच समसमानता जी आहे ही या पॅराऑलिम्पिक खेळाडूंना मोदी शासनाच्या काळात मिळू लागली. आणि त्याचा फायदा असा झाला की आपले पॅराऑलिम्पिक खेळाडू जे आहेत ते अत्यंत चांगली कामगिरी करू लागली. म्हणजे अगदी आता उदाहरण द्यायचं झालं तर दोन हजार सोळाच्या ऑलिम्पिकमध्ये आपण एकोणीस खेळाडू पॅराऑलिम्पिक स्पर्धेसाठी पाठवले होते, त्यांनी चार मेडल जिंकली. दोन हजार वीसच्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये आपण चोपन्न खेळाडू पाठवले होते, त्यावेळेपर्यंत त्या टोकियो पॅराऑलिम्पिकमध्ये भारताने एकोणीस मेडल जिंकत विक्रम केला होता, जो विक्रम आपण ह्या पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये मोडलेला आहे. दोन हजार चोवीसच्या पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये भारताने आजवरचे सर्वाधिक असे चौऱ्याऐंशी ॲथलीट पाठवले होते आणि त्या चौऱ्याऐंशी ॲथलीटपैकी एकोणतीस मेडल जे आहेत ते आपल्या पॅराऑलिम्पिकमध्ये आपल्याला भारतीय खेळाडूंना जिंकता आलेली आहेत. खरं तर मुख्य ऑलिम्पिक आणि पॅराऑलिम्पिक या दोघांच्या प्रकाराची तुलना होऊ शकत नाही, परंतु आपण यंदाच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये एकशे सतरा खेळाडू पाठवले होते आणि एकशे सतरा खेळाडूंना एक रौप्य पाच कांस्य पदक जिंकता आले होते. असे एकूण सहा मेडल जी आहेत ही आपल्या मुख्य पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये खेळाडूंनी जिंकली होती, ज्यात नीरज चोप्राचं रौप्य पदक होतं. त्या तुलनेत पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारतीय खेळाडूंनी अक्षरशः इतिहास घडवलेला आहे. या खेळाडूंच्या कामगिरीचं तर कौतुक झालंच पाहिजे, परंतु त्यांची जी दुर्दम्य इच्छाशक्ती जी आहे, अपंगत्वावर मात करण्याची त्यांची जी एक जिद्द आहे, त्या जिद्दीलाही आपण सलाम केलं पाहिजे.
श्रोते हो, खेळाडू हा घडवावा लागतो. पदकावर आपल्या देशाची मोहोर उमटवण्यामागे त्या खेळाडूचे परिश्रम, त्यानं केलेला सराव, खेळाविषयी त्याची समर्पित वृत्ती हे असतंच. त्याचबरोबर त्या खेळाच्या आणि खेळाडूच्या कौशल्यवाढीसाठी खूप मोठी सरकारी यंत्रणा काम करत असते. ही यंत्रणा खेळ आणि खेळाडू यांच्या दृष्टीनं जितकी जास्त पूरक तितका तो देश पदक तालिकेत वरच्या क्रमांकावर येत असतो. गेल्या काही वर्षांमध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारतीय खेळाडू चमकत आहेत हे इथं आवर्जून नमूद करावं लागेल. भारतीय क्रीडा क्षेत्राच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या कामगिरीचा आढावा घेत आहेत ज्येष्ठ क्रीडापटू प्रदीप गंधे.
नुकत्याच झालेल्या मेन पॅरिस ऑलिम्पिक या दोघांमध्ये एक तर एक फार चांगला पायंडा आहे की आपण पॅरा ऑलिम्पिकला जग तेवढंच महत्व देत आहे आणि जेणेकरून त्यांना मानाचं स्थान, त्यांच्या जिद्दीचं कौतुक या दृष्टीने जे ऑलिम्पिकचं आयोजन होतं ते खरंच कौतुकास्पद आहे. आणि दुसरी चांगली गोष्ट म्हणजे मेन ऑलिम्पिक झाल्याबरोबर यांचं आयोजन होतं, त्यामुळे सुद्धा त्याचं महत्व जागतिक दर्जावरती खूप चांगलं आहे. आणि जसं आपण पाहिलं की भारताची यावेळेसची कामगिरी फार उल्लेखनीय होती आणि जर आपण आलेख पाहिला तर आलेख हा चढताच आलेख राहिलेला आहे. आणि जर तसं पाहिलं तर आपल्याला या सगळ्यांच्या जे काही यश मिळालं आहे तर त्यांच्या जिद्दीला, त्यांच्या एकाग्रतेला की काहीतरी आपल्याला आयुष्यात एक काहीतरी देशासाठी काय योगदान करता येईल त्याचा केलेला हे सगळे यशस्वी प्रयत्न फार कौतुकास्पद आहेत. त्या संदर्भामध्ये भारत सरकारचा फार मोठा हातभार आहे. मी तर म्हणेन की त्यांनी ज्या काही गोष्टी प्रोव्हाइड केल्या, कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर्स घेतले, त्यांच्यासाठी आर्थिक जबाबदारी घेण्याचा जो प्रयत्न झाला, या सगळ्याच्या दृष्टीने आपल्याला यांच्यामध्ये रिझल्ट पाहिले. आणि ह्याच्या पुढील वाटचाल पॅरा ऑलिम्पिकच्या दृष्टीने एक महत्वाची गोष्ट म्हणजे की ह्यांची जी इक्विपमेंट्स आहेत आपल्या इथे भारतामध्ये जवळपास ही इन्स्ट्रुमेंट्स अवेलेबलच नाही आहेत, सगळं आपल्याला इम्पोर्ट करायला लागतं, आयात करायला लागतं. तर ह्या दृष्टीने एक जर आपल्याला अशी इंडस्ट्री जर झाली की ज्याच्यामध्ये पॅरासाठी ज्या लागणाऱ्या स्पेशल गोष्टी असतात त्याची जर आपण उत्पादन निर्मिती इथे जर सुरू केली तर एक आपलं एक उत्तम बाजारपेठ होईलच, पण आपल्या खेळाडूंना लोकली इम्पोर्ट न करता इथे जागतिक दर्जाच्या सगळ्या गोष्टी मिळू शकतील आणि जेणेकरून अधिकाधिक या याच्यातील मंडळी भाग घेऊन एक नवीन चैतन्य निर्माण करतील. तर हा झाला इम्पोर्टच्या गोष्टीचा भाग.
दुसरा झाला की आज आपल्याला पॅराऑलिम्पिकसाठी जे ही लोक म्हणजे ज्यांना दुर्दैवाने जे काही त्रास होतो, जे काही सहन करतात, यांच्या दृष्टीने आपलं लाईफ सोशलमध्ये पण कुठल्याच गोष्टी फ्रेंडली नाही आहेत. अशा खूप गोष्टी आपल्याला डे टू डे लाईफमध्ये बघायला मिळतील की जे यांच्यासाठी यांना हा एक प्रकारचा त्रास असतो. या दृष्टीने पण आपण जर लक्ष दिलं तर जास्त असे खेळाडू बाहेर निघू शकतील, व्यायाम करू शकतील, त्यांच्या मुवमेंट प्लेस टू प्लेस वाढतील आणि जेणेकरून एक सुदृढ समाज होईलच, पण आपल्याला एक चांगले गुणवान ॲथलीट्स पण मिळू शकतील. मी असं इतक्यातच ऐकलेलं होतं की बँगलोर जवळ एक फार मोठं centre which is only dedicated for para sports असं काहीतरी याच्यामध्ये प्लॅनच्या स्टेजमध्ये आहे, जे एक दोन तीन वर्षात आकारणी घेईल आणि तिथे एवढं प्रचंड मोठं सेंटर झाल्यानंतर आणि अजून ऑलिम्पिक विजेते तिथनं निर्माण होतील अशी मला आशा आहे. की हा ज्यांनी कन्सेप्ट केलेला आहे, ज्यांनी हा विचार केलेला आहे की आतापर्यंत आपल्याला जनरल गोष्टी आहेत किंवा नाही, आपण म्हणू कमी आहेत, त्यामध्ये आत्तापासनं या पॅरासाठी बीजारोपण होत आहे, ही फार चांगली गोष्ट आहे. भारताच्या कामगिरीनुसार जे पॅराच्या अगोदर जे ऑलिम्पिक झालंय त्याचंही बरीच सगळीकडे आता कारण मीमांसा सुरू आहे आणि काय करता येईल काय नाही. तर मी या बाबतीमध्ये दोन तीनच गोष्टी सांगते की आज आपण खेळाडूंना त्यांचा एक अहवाल घ्यायला पाहिजे आणि त्यांच्या कोचेसचा अहवाल घ्यायला पाहिजे. बाकीचे जे अहवाल असतात, चीफ the mission, पथक प्रमुख आणि जनरल असतात, ते तर असतातच नेहमीप्रमाणे, परंतु त्याच्यातले ज्या तुम्हाला माहिती हवी आहे, उदाहरणार्थ जर आपल्याला पुढील वाटचाल यशस्वी करायची असेल तर खेळाडूसाठी एक फॉर्मॅट असायला पाहिजे, जेणेकरून ते सांगू शकतील की ते स्वतःहून कुठे थोडेसे कमी पडले किंवा ज्यांना सुवर्ण मिळालं की त्यांनी काय केल्यामुळे त्यांना सुवर्ण मिळालं, ब्रॉन्झवाल्याला का त्यांचं रौप्य आणि सुवर्ण हुकलं. तर ह्याच्याकडून आपल्याला एक स्ट्रेट फ्रॉम खेळाडू त्यांच्या मनातून बऱ्याचशा रिअलिस्टिक गोष्टी कळू शकतील, जेणेकरून मग आपल्याला त्याच्यावरती करेक्टिव्ह ऍक्शन घेणं सोपी होईल आणि ते सगळ्याच खेळाडूंना लागू पडेल. तसंच ज्यांना कोचेसचा रिपोर्ट हवा की कोचेसनी कळायला पाहिजे की कुठे तयारीमध्ये काय कमतरता होती किंवा खेळाडूंना सोशल मीडियामध्ये इन्व्हॉल्व्ह करायचं का स्पर्धा होईपर्यंत, किंवा शेवटी that is leading to मानसिक कणखरपणा. त्या मानसिक कणखरपणा राहण्यासाठी, जपण्यासाठी ही ओव्हरनाईट गोष्ट नसते. यासाठी तुम्ही कसं काय त्याचं आखणी करता त्या दृष्टीने कोचेसचे रिपोर्ट पण आपण ते महत्वाचे आहे. हे सगळे लोक देतात. एकदा हे रिपोर्ट्स मिळाल्यानंतर त्याचं अनालिसिस आणि करेक्टिव्ह ऍक्शन यासाठी एक्सपर्ट लोक असायला पाहिजे. सरकार बरोबर त्यांच्या मीटिंग कमिटीमध्ये असलं पाहिजे की आम्ही असं असं केलेलं आहे, आम्हाला या या गोष्टी सुधारणा करायची आहे आणि जेणेकरून आपल्याला ज्या उणीवा होत्या त्या दूर होऊन जास्त निर्भय यश पुढील गोष्टींसाठी मिळू शकेल.
श्रोते हो, पॅराऑलिम्पिक स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरीचं प्रदर्शन करणाऱ्या सर्व खेळाडूंचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कौतुक केलं. खेळाडूंनी अतूट समर्पण आणि अदम्य इच्छाशक्तीच्या बळावर आपल्याला अनेक अविस्मरणीय क्षणांचा अनुभव दिला, त्याचबरोबर उदयोन्मुख खेळाडूंना प्रेरणाही दिली, असं मनोगत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरून व्यक्त केलं. खरोखरच सर्वांना प्रेरणादायी खेळ प्रदर्शन करणाऱ्या या दिव्यांग ऑलिम्पिकपटूंच्या कामगिरीला सलाम. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, लेखन आणि समन्वय सुवर्णा बेडेकर, प्रसारण सहाय्य प्रीतिश्री इंगळे आणि निवेदन गौरी देशमुख.